खेड्यामध्ये पहिला पाऊस पडला आणि तुराट्या किंवा कापसाच्या पळकाट्या एका ठिकाणी ठेवलेल्या असल्या, त्याच्याखाली बांबू घालून आम्ही पाहायचो, शेकडो विंचू दिसायचे आम्हाला. आता विंचू कुठेही दिसत नाही. तर जुन्या काळात जी आपली शेती होती त्याच्या बाजूला फार लाईव्ह फेन्स म्हणायचं त्याला, जिवंत कुंपण असायचं. त्यात शेराचे, एरंडाची ताटी असायची, झाडं असायची. अशी झाडं असायची की ज्याला जनावरंसुद्धा तोंड नाही लावत. म्हणजे एखाद्या पोराने जांभूळ खाऊन त्याचं बी फेकलं, आंबा खाऊन त्याची कोय फेकली, एखाद्या फळाचं बी पडलं, तर तिथं उगवलं तर त्याला त्या नॅचरली ते कुंपण संरक्षण द्यायचं आणि तिथे वेगळ्या वेगळ्या उंचीची झाडं तयार व्हायची, अशी कुंपणं होती. आणि मग इथल्या बाष्पीभवनाचं प्रमाण हे आत्तापेक्षा फार कमी होतं आणि मग त्यावेळेला दुष्काळाची तीव्रता तेवढी जाणवत नव्हती आपल्याला. जय किसान शेतकरी मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामाला सुरुवात होती आहे. बऱ्याच लोकांना शेतीची आठवण यायला लागली. पुढचं पीक पद्धती काय असावी, कोणतं पीक फायद्यात राहील, काय घ्यावं, जागतिक बाजार कसे राहतील, हे सगळे प्रश्न आपल्यासमोर असतात. आणि शेवटी मग जे जसा पाऊस पडेल, जे उपलब्ध राहील त्याप्रमाणे आपण शेती करतो. अनेक अडचणीतून या गोष्टीला तोंड देतो. महाराष्ट्रात सध्या सगळ्यात मोठा चर्चेचा विषय तो दुष्काळ आणि पिण्याचं पाणी. 40,000 खेड्यांपैकी 30,000 खेड्यांपेक्षा जास्त खेड्यांमध्ये पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष आहे. मग दुष्काळ आज पडला का, किंवा पिण्याच्या पाण्याची ही समस्या येणार आहे हे आज आपल्याला समजलं का? तर असं अजिबात नाही. ज्या वेळेला हे आपल्याला समजलं होतं की यावर्षीचा पाऊस तुटवड्याचा आहे, त्यावेळेला मे महिन्यामध्ये शेवटी शेवटी आपल्याला पिण्याच्या पाण्याचा तुटवडा पडणार आहे हे माहिती होतं. आणि हा तुटवडा कशामुळे पडतो? तर तुम्ही एकूण जी शेती पद्धती आपण केलेली आहे, एकूण जी पिकं आपण घेतो, महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन पिकं आपली सोयाबीन आणि कापूस ही 90 लाख हेक्टरपेक्षा जास्तीची पिकं आहेत. जवळपास 1 कोटी हेक्टरपर्यंतची पिकं आपण ही घेतो. या दोन्ही पिकांना उरलेलं मका आहे जवळपास 8-10 लाख हेक्टरवरचं, म्हणजे 1 करोड हेक्टरवर ही अशी पिकं घेतो आपण की ज्याची पाण्याची गरज ही 600 मिलीमीटरपेक्षा जास्त आहे. आणि दुष्काळामध्ये महाराष्ट्राच्या बहुतांश भूभागावरती भातपट्टा वगळता पाऊस हा 300 मिलीमीटरपासून 550 मिलीमीटरपर्यंत पडतो. आणि त्याच्यात अशी जर पीक पद्धती असली तर ही पिकंही धड येत नाहीत, यालाही पाण्याचं दुर्भिक्ष पडतं आणि जमिनीत जे मुरणारं पाणी आहे त्याचंही प्रमाण कमी होऊन जातं. मला आता मध्ये आमचे एक मित्र आहेत, लोकसत्ताचे वार्ताहर आहेत, सुहास सरदेशमुख म्हणून, त्यांचा फोन आला 2-3 दिवसापूर्वी आणि त्यांनी एक प्रश्न विचारला की एका शेतकऱ्याने लातूर जिल्ह्यातल्या द्राक्ष उत्पादकांनी, चांगला मोठा एक्सपोर्टर आहे, त्यांनी 100हून अधिक बोर केले त्याच्या परिसरात पाण्यासाठी, त्यातले 1-2 बोर सुरू आहेत. तर मला आश्चर्य वाटलं, असं का केलं असेल? तर पाण्याची आवश्यकता आणि बोर घेतल्याशिवाय इलाज नाही. आणि ते आंध्रातले लोक येतात, आता आपल्याकडे बरेचसे आंध्र प्रदेशातून कर्नाटकातून गाड्या येतात, शेती थोडेफार ॲडव्हान्स घेतात आणि नंतरचे पिकाचे वसुली ते पैशाला वसुलीला येतात, उधार बोर मारून जातात. आता पाणी द्यायला लागतं का? तर 80% बोर फेल आहेत. दुष्काळ नसला तर मग आपल्या विहिरीला जेवढं पाणी असतं की ते बोरकडे लक्ष देत नाही आपण.
पण एक लक्षात घेतलं पाहिजे शेतकरी बंधूंनी की जसं पाऊस पडतो, जर आपल्या भागामध्ये सरासरीने 700 मिलीमीटर पाऊस पडतो तर याच्यातलं पाणी मुरतं किती जमिनीत, हे वाहून किती जातं आणि बाष्पीभवन किती होतं. तर गेल्या काही वर्षामध्ये बाष्पीभवनाचं प्रमाण फार जास्त वाढतं आहे. एकूण पडलेल्या पावसाच्या जवळपास 30% बाष्पीभवन व्हायला लागलं. म्हणजे समजा 700 मिलीमीटर पाऊस पडला तर एका हेक्टरमध्ये 70 लाख लिटर पाऊस पडला, यातला 30% म्हणजे 21-22 लाख लिटर पाण्याचं बाष्पीभवन चाललं. याचं कारण काय आहे तर जुन्या काळात जी आपली शेती होती त्याच्या बाजूला फार लाईव्ह फेन्स म्हणायचं त्याला, जिवंत कुंपण असायचं. त्यात शहराचे एरंडाचे ताटे असायची, झाडं असायची. अशी झाडं असायची की ज्याला जनावरंसुद्धा तोंड नाही लावत. म्हणजे एखाद्या पोरांनी जांभूळ खाऊन त्याचं बी फेकलं, आंबा खाऊन त्याची कोय फेकली, एखाद्या फळाचं बी पडलं तर तिथं उगवलं तर त्याला त्या नॅचरली ते कुंपण संरक्षण द्यायचं आणि तिथे वेगळ्या वेगळ्या उंचीची झाडं तयार व्हायची, अशी कुंपणं होती. आणि मग इथल्या बाष्पीभवनाचं प्रमाण हे आत्तापेक्षा फार कमी होतं आणि मग त्यावेळेला दुष्काळाची तीव्रता तेवढी जाणवत नव्हती आपल्याला, कारण बाजूला लाईव्ह फेन्स होतं, कुंपण होतं. हे कुंपण असले की त्याची तीव्रता कमी होते आणि ही भविष्याच्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे जेव्हा 70 लाख लिटर पाणी पडतं त्याच्यातलं बाष्पीभवन 21-22 लाख लिटर होतं, जवळपास 20-30 लाख लिटर पाणी वाहून जातं. ते अडवण्यासाठी भले मोठे कार्यक्रम आखले जातात आणि 20 एक लाख लिटर पाणी जमिनीत मुरतं. मग आपल्या भूगर्भाची क्षमता किती आहे? तर आपल्या भूगर्भाची हेक्टरी पाणी साठवून ठेवण्याची क्षमता 6 लाख लिटरपासून 25 लाख लिटरपर्यंत आहे. आणि वॉटर रिक्वायरमेंट किती आहे तुमची? तर ऊसासारखं पीक घ्यायचं तर 2.5 कोटी लिटर पाणी पाहिजे तुम्हाला, आल्यासारखं अद्रकसारखं पीक घ्यायचं तर 1.25 करोड लिटरपेक्षा जास्त पाणी पाहिजे, हळदीलासुद्धा 1.25 ते 1.5 कोटी लिटर पाणी पाहिजे, लसूण घासासारखी केळीसारखी पिकं घ्यायची झाली, उन्हाळी चारा पिकं घ्यायची झाली तर यालाही प्रचंड पाणी लागणार आहे. म्हणजे जमिनीच्या पोटात जेवढं पाणी आहे त्याच्यापेक्षा हेक्टरी रिक्वायरमेंट याच्या उपशाची जास्त होते. अशा वेळेला हळूहळू जमिनीच्या विहिरीतलं पाणी कमी होत जातं. मग काय करावं लागणार आहे? तर एकूण समाजाला ह्या पिकांचं व्यवस्थापन, पाण्याची उपलब्धता याचा वैज्ञानिक विचार करावा लागेल. असा विचार करावा लागेल की आमच्या नद्या वाहत्या ठेवण्यासाठी आम्हाला कुठल्या पीक पद्धतीचा स्वीकार करावा लागेल. आणि मग तुम्हाला संघटितपणे शासनावरती, शासकीय यंत्रणेवर असा एक दबावगट निर्माण करावा लागेल की आमच्याकडे जी पिकं येऊ शकतात त्याच्या मूल्य साखळीला मजबूती देऊन त्याच्यातून आम्हाला पैसे आणि आमच्या गावामध्ये रोजगार तयार होतील असा दबावगट आपल्याला तयार करावा लागेल. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण तेलाची आयात करतो आहोत, इतकं म्हणजे बंदरांवरल्या जहाजातसुद्धा लाखो लिटर तेल आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या तेलबियांना भाव कसे मिळतील, आपल्या कापसाचा भाव कसा वाढेल, सोयाबीनचा भाव कसा वाढेल, हे एक कोडं आहे. आणि हे कोडं सोडवायचं असेल तर ह्या प्रश्नाची चर्चा आपण सार्वत्रिकपणे केली पाहिजे. आपल्या तेलाची गरज किती, जवळपास 2.5 कोटी टन तेल आपल्याला लागतं, त्याच्यापैकी इम्पोर्ट किती करायला लागलो, 1.25 लाख करोड रुपये आपले त्यात गेले. तर मग याच्यामध्ये राजकीय अभिनिवेश न ठेवता अभ्यासकासारखं किंवा शेतकऱ्यांनीसुद्धा डिप्लोमेट होऊन संघटित होऊन हा प्रश्न उपस्थित करावा की याचा काय दुष्परिणाम समाजावर होतो आहे. हा जर याला जर पॉझिटिव्ह अँगलने आपण घेतलं, सकारात्मक पद्धतीने शेतकऱ्यावर विश्वास ठेवून घेतलं तर याचे काय फायदे होतील याची चर्चा आपल्याला करावी लागणार आहे. हे अनेक शेतीमालाच्या बाबतीत, कांद्याच्या बाबतीतही असंच होतं की ग्राहकाला घाबरून कांद्याचा एक्सपोर्ट बंद केला तर शेतकऱ्याला पैसे कमवण्याची संधी निघून जाते. आणि मी बऱ्याच वेळा अगदी शेतकरी विचारवंतांचं ऐकलं की बाबा कांदा उत्पादक 3-4 जिल्हे आहेत, मग खाणारे जास्त आहेत, मग त्याच्याकडं बाबा तुम्ही मर्यादित आहे म्हणून तुम्ही तुमचे पीक आम्ही फारसं फायद्यात येऊ देणार नाही असं म्हणून चालणार नाही. तर ते याच्यातून मग रोजगाराच्या संधी काही येतील का, आपल्याला ग्लोबल मार्केटमध्ये काही स्थान निर्माण करता येईल का, परकीय चलन काही मिळेल का, याच्या मूल्य साखळीला मजबूती देऊन इतर देशाला काही फायदे होतील का. समजा ग्राहकांना महाग कांदा दिला जात असेल तर ग्राहकांना काही अनुदान तुम्हाला देता येईल का, किंवा कांदा ही काही फार जीवनावश्यक वस्तू अशी आहेच असं नाही, तर ह्याच्या बाहेरच्या परदेशात विक्री होणारी मूल्य साखळी मजबूत ठेवून देशी ग्राहकांना तुम्हाला काही समज देता येईल का की बाबा काही काळ किमान महाग आपल्याला कांदा खावा लागेल किंवा कांदा कमी खाऊ आपण, पण मग ही मूल्य साखळी मजबूत ठेवली तर जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्याचे रिसोर्सेस, त्याची कुटुंब, त्यावर आधारित एकूण जी बाजार व्यवस्था आहे ती, याच्यातून तयार होणारे रोजगार आहेत, याला एक प्रकारची मजबूती येते आणि मग आंतरराष्ट्रीय महत्त्वाचं हे पीक राहतं. असाच प्रत्येक पिकाच्या बाबतीत विचार करून त्याच्या मूल्य साखळीचा विचार आपण केला तर येणाऱ्या खरीपामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं पीक व्यवस्थापन करता येईल. आता प्राप्त परिस्थितीत धोरण निश्चिती आणि धोरणांचा परिणाम हे टाळून जर शेती करायची असेल तर माझी विनंती अशी राहील की लार्ज फार्मर ग्रुप्सनी म्हणजे किमान 500-600 शेतकऱ्यांच्या पुढं एकत्र तरुण शेतकऱ्यांनी एकत्र येऊन याचा रेकॉर्ड तयार करा. काहीही पेरा, जे काय पेरणार आहात तुम्ही त्याचा रेकॉर्ड तयार करा. की समजा 500 शेतकरी आणि त्यांची 3000 एकर शेती आहे, तर या 3000 एकरमध्ये कापूस किती राहणार आहे, सोयाबीन किती राहणार आहे, मूग किती राहणार, उडीद किती राहणार, इतर पिके किती राहणार, कमर्शियल क्रॉप्स काय राहणार आहेत, भाजीपाला किती राहणार आहे, फळबागा किती आहेत, याचा एक रेकॉर्ड तयार करा. हे केल्याने तुम्हाला फायदा काय होईल, ग्रुप म्हणून तुम्ही जर ॲप्रोच झाला तर तुम्हाला स्वस्तात चांगल्या दर्जाचं बियाणं मिळू शकतं, चांगल्या दर्जात योग्य दर्जाचं आणि योग्य किमतीमध्ये खत मिळू शकतं. हे शक्य झालं तर थोडा फायदा तुम्हाला होईल. पण याच्या पलीकडे जाऊन फायदा असा आहे, याचं रेकॉर्ड जर तुम्ही ठेवलं आणि याचं GPS photo काढून डिक्लेरेशन आपण करू शकलो एकत्रित येऊन, तर माझ्या संपर्कात असे लोक आहेत की त्यांना असे 2,000 ते 3,000 एकर शेती करणारे एकत्रितपणे रेकॉर्ड ठेवणारे, एकत्रित शेती करा की नाही करू पण एकत्रित ज्यांचं रेकॉर्ड आहे अशा शेतकऱ्यांचं शेतीमाल ट्रेसेबिलिटीसह म्हणजे त्याच्या भौगोलिक स्थानासह त्याला म्हणजे त्याची स्थान निश्चिती करून त्याला योग्य किंमत देऊन किंवा थोडी जास्तीचा प्रीमियम देऊन विकत घेण्याची त्यांची तयारी आहे. तर ह्या प्रकारच्या प्रयोगामध्ये आपण उतरलं पाहिजे. आणि दुसरा एक वॉटर बजेट, जसं तुम्ही पाण्याचं शेतीचं आर्थिक बजेट करता, देशाचं बजेट करता, तसं गावाचं किंवा स्वतःचं वॉटर बजेट करायला सुरुवात करा. मी जे पीक लावलं त्याला हेक्टरी त्याची पाण्याची गरज काय आहे, पाऊस किती पडणार आहे, जमिनीत पाणी किती मुरणार आहे, ह्याची हा गावामध्ये आपसामध्ये चर्चेचा विषय असला पाहिजे.
की असंबंधित आपल्या उत्पादनावर उत्पन्नावर परिणाम न करणाऱ्या गोष्टीच्या चर्चेमध्ये आणि पैजा लावण्यात फार बुलेट कोण निवडून येणार याच्यावर बुलेटची पैज लावली, म्हणजे हे ठीक आहे बा, राजकीय अभिनिवेश इथपर्यंत ठीक आहे, पण शेतकऱ्याचा काय संबंध याच्याशी? मग शेतकऱ्याच्या चर्चेत विषय कुठले असले पाहिजे? तर शेतकऱ्याच्या चर्चेत विषय असले पाहिजे की मी जो कापूस लावणार आहे त्याची स्टेपर लेंथ किती आहे, त्याचं मायक्रोनेर किती आहे, त्याच्या रुईचा उतारा किती येणार आहे, त्याला भाव किती राहणार आहे, त्याच्या सरकीची किंमत टिकून राहावी म्हणून मी माझ्या निवडून येणाऱ्या खासदाराशी काय चर्चा केली पाहिजे, त्याला त्याचा सत्कार करताना त्याच्या गळ्यात शाल घालताना त्याला काय सांगितलं पाहिजे, हे आपल्या डोक्यात असलं पाहिजे. आणि हे जर सांगू शकलो आपण, त्याचा आग्रह धरू शकलो तर याचा प्रभाव देशाच्या धोरणावर पडेल. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन लाखा लाखाची सभा घ्यावा असं मी अजिबात म्हणत नाही, पण सोशल मीडिया आहे तुमच्याकडे, त्यातून हे विचार पुढं न्या, त्या प्रकारचं वैचारिक आंदोलन तयार करा की कापसाच्या प्रश्नावर कापूस सप्ताह, कापसाचे प्रश्न, कापसाची आंतरराष्ट्रीय परिस्थिती, त्यातल्या एक्सपर्टला बोलवणं. मी शिवारच्या योगेशकडे काही एक्सपर्टचे कॉन्टॅक्ट देतो, त्यांचे आपण जागतिक परिस्थिती काय राहणार आहे कापसाची याच्याबद्दलचे प्रिडिक्शन्स घेऊ आणि मग कापसाचे भाव टिकून ठेवण्यासाठी काय करायला पाहिजे हे आपण आपल्या ठरवायला पाहिजे की हे असं धोरण असलं पाहिजे. हे नाही, हे जर शेतकऱ्याला माहीत असेल तर त्याचा प्रभाव जास्त पडेल. कापसाच्या तंत्रामध्ये इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटचा समावेश होतो, म्हणजे एकात्मिक कीड व्यवस्थापन ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि याच्यात पर्यावरणाचा थेट संबंध आहे. आता लोक म्हणतात की पर्यावरणाचा कापूस शेतीशी काय संबंध आहे, तर आपण वेगवेगळ्या प्रकारे मशागत सुरू केली, वेगळे वेगळे केमिकल्स वापरले, त्याचा फार मोठा परिणाम गेल्या काही काळामध्ये जमिनीवर झालेला आहे. मी लहानपणी जेव्हा पहिल्यांदा ट्रॅक्टरच्या सीटवर बसलो आणि माझ्या शेतात ट्रॅक्टर सुरू झालं, त्यावेळेला मी मागं पाहताना त्यात फार मोठी साप निघायची, गांडुळाची भडमार होती, अनेक विंचू निघायचे. खेड्यामध्ये पहिला पाऊस पडला आणि तुराट्या किंवा कापसाच्या पळकाट्या एका ठिकाणी ठेवलेल्या असल्या, त्याच्याखाली बांबू घालून आम्ही पाहायचो, शेकडो विंचू दिसायचे आम्हाला. आता विंचू कुठेही दिसत नाही. तुम्ही म्हणाले याचा शेतीशी काय संबंध? फार मोठ्या प्रमाणावर थायमेटसारखं केमिकल आपण वापरलं, जमिनीमध्ये ड्रिपमधून आपण केमिकल सोडतो, याचा सगळ्यात मोठा परिणाम विंचवासारख्या प्राण्यांवर होतो. वेगवेगळ्या प्रकारचे जे कीड खाणारे माइट्स असतात, परोपजीवी, त्या माइट्सच्या संख्येवर याचा परिणाम होतो. विंचू हा अळीच्या कोशाचा सगळ्यात मोठा भक्षक. वेगळ्या वेगळ्या अळ्या, म्हणजे ती बोंडअळी असेल, गुलाबी अळी असेल किंवा ती सेमिलुपर असेल, ह्या वेगळ्या वेगळ्या किडींचा कोश खाणारा मोठा मित्र म्हणजे विंचू होता. आता ते विंचूच्या चावण्याचा एवढा धाक होता आपल्याला, त्याच्यापेक्षा त्याचे मित्र म्हणून जास्त काम होतं. तर हे विंचू वेगळ्या वेगळ्या केमिकल वापराने कमी झाले आणि मग अळ्यांची संख्या, किडींची संख्या वाढली, फार बीटीपर्यंत आपल्याला जावं लागलं. तीच गोष्ट मधमाशांची आहे, तशीच गोष्ट ड्रॅगन फ्लाईजची आहे, म्हणजे गांधील माशांची. या गांधील माशांचे जुन्या घरांमध्ये आमचे मातीचे धाब्याचे घरं होते, त्यावेळेला जिकडे तिकडे कुंभारे म्हणायचे लोक त्याला, ते कुंभारासारखं घर करून मातीचं घर करायचे म्हणून त्याला कुंभारे म्हणायचे.
आणि ह्याचं घर जर फोडलं तर हिच्यामध्ये खूप मोठ्या आळ्या निघायच्या. आम्हाला वाटायचं त्याची हे गांधील माशीची आळी काय की ती गांधील माशीच नसायची. या गांधील माश्या तुमच्या हरभऱ्यावरची, तुमच्या कपाशीवरची, तुरीवरची आळी वेचून आणतात आणि त्यांना एक अंड देण्यासाठी ट्यूब असते, ओव्हिपॉझिटर म्हणतात त्याला. त्या आळीच्या शरीरात अंडी सोडते, तिची पिलं बाहेर येतात, त्या आळीवर जगतात, सुरुवातीचं अन्न तिथे खातात आणि बाहेर उडून पुन्हा आळ्या जमा करायला सुरुवात करतात. म्हणजे पर्यावरणातून हे गेलं आणि तुम्हाला असं वाटतं की आता ड्रोननी फवारणी करून मी आता सगळं कंट्रोल करेल, तर मी अनेक पिढ्या कीटकनाशकांच्या पाहिल्या, सिंथेटिक पायरोथ्राईडच्या पाहिल्या, त्याच्या आधी एंड्रीनसारखी पीक केमिकल्स येऊन गेले. आपल्यापेक्षा काही लाख वर्ष आधी जन्म ह्या कीटकांनी पृथ्वीवर घेतलेला आहे आणि त्यांचा पृथ्वीचा अनुभव फार जास्त आहे, त्यांना ग्लोबल हवामानाचं नॉलेज आहे आणि ह्या सगळ्यातून त्यांनी सर्वाईव्ह केलेले, जगलेले आहेत. त्याच्यामुळे केमिकल्सनी आम्ही कीटकांचं कंट्रोल करून त्याला नष्ट करू असं कोणाला वाटत असेल तर तुमचा भ्रम आहे. यातून तुमचं आर्थिक नुकसान होण्यापलीकडे काही होणार नाही. याचं व्यवस्थापन तुम्ही करू शकता. मग यांचे नैसर्गिक शत्रू कुठले आहेत, नैसर्गिक बुरशी कुठल्या आहेत ज्या याला कंट्रोल करतील, त्या माझ्या शिवारामध्ये जगण्यासाठी, टिकून राहण्यासाठी मी कोणती पीक पद्धती किंवा टेक्नॉलॉजी किंवा कार्यपद्धती आचरणात आणली पाहिजे, अंमलात आणली पाहिजे, याचा अभ्यास, याची चर्चा शेतकरी गटांमध्ये आपसात झाली पाहिजे. तुमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प आहेत, तिथं मोठे मोठे वैज्ञानिक आहेत, चांगलं काम करणारे वैज्ञानिक आहेत, ते त्यांच्यापैकी किती लोक आपल्या ओळखीचे आहेत? गावातल्या कृषी सहाय्यकाला विचारा, अशा वैज्ञानिकांशी मैत्री करून घ्या, त्यांच्यासोबत तुम्हाला झूम मिटिंग करता येईल. तुम्ही शिवारला सांगून त्यांना तुमच्या जिल्ह्यासाठी विशिष्ट कार्यक्रम ठेवू शकता, त्यांच्या संपर्कात राहू शकता. आणि हे सगळे लोक, माझा अनुभव असा आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नांना फार तातडीने उत्तर देतात, रिस्पॉन्स देतात. संभाजीनगरला आमच्या राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प आहे, तिथं ट्रायकोडर्मा, बेवेरिया, मेट्रेझिम, सुडोमोनास ह्या मित्र बुरशी आणि जीवाणूंचं जे मिक्सचर आहे ते 200 रुपये लिटरने विकलं जातं आणि आमचे शेतकरी फार मोठ्या प्रमाणावर अद्रकीसारख्या पिकामध्ये, कापसासारख्या पिकामध्ये आता ते वापरायला लागले. 200 रुपये लिटरमध्ये ह्या मेट्रिझिम हे जमिनीतले जे तुमचे उन्नी असते त्याला मारायचं काम करते, वेगवेगळ्या वेगवेगळ्या आळ्या मारते, याच्यातलं जे ट्रायकोडर्मा आहे हे वेगवेगळ्या बुरशीचा नाश करतं, सुडोमोनासचे मल्टिपल उपयोग आहेत आणि हे 200 रुपये लिटरला मिळतं. आणि हे जर तुमच्या योग्य सेंद्रिय पदार्थ जमिनीत असले आणि हे वापरलं तर ते आपोआप जमिनीत वाढत राहतं. तर ह्यासारख्या एंटिटीज, ह्यासारखी ताकद असलेले पदार्थ आपल्या जमिनीत टिकवण्याचे, वाढवण्याचे प्रयत्न आपण केले पाहिजेत. यातून आपला खूप मोठा आर्थिक नुकसान टळतं आणि खूप एक्सेसिव्ह पाऊस झाला तर हे संरक्षणसुद्धा आपल्याला अतिरिक्त मिळतं जमिनीमध्ये. आता जमिनी आजकाल पावसाचं जे प्रमाण आहे यावर्षी हे उत्कृष्ट राहणारे लालिन्याचं वर्ष आहे. कधीकधी मध्ये जे IMDच्या वैज्ञानिकांनी सांगितलं की मेडनजोलियन ऑसिलेशन ज्या वेळेला येतात तेव्हा झाडग्यासारखे पाऊस आपल्याकडे पडतात. याही वेळेस मध्य पावसाळ्यामध्ये झाडग्यासारखे पाऊस होण्याची शक्यता आहे. हे सगळं घेऊन जमिनीचा योग्य निचरा ठेवणे, गरज असेल तिथं चिवट जमिनीमध्ये सल्फरचा वापर करणे एकरी 10 किलो, हे आपल्याला फायद्याचं राहणार आहे. पण कुठलंही पीक घेताना त्याच्याबद्दल त्याच्यावर रोग कुठले येऊ शकतात, किडी कुठल्या येऊ शकतात, त्याची अन्नद्रव्याची रिक्वायरमेंट काय आहे आणि ती निसर्गतः आपण कशी तयार करू शकतो, याच्यासाठी तंत्र उपलब्ध कुठलं आहे त्याचा, आणि जास्तीत जास्त त्याच्यातून पैसा मिळवण्यासाठी एकत्रितपणे विक्री व्यवस्थापन आपल्याला करता येईल का, त्यासाठी एकत्र येता येईल का, याचा आधी अभ्यास विचार करावा. कारण ह्या सगळ्या पिकांमध्ये आपला फायदा जो आहे, नक्त फायदा जो आहे खर्च वजा जाता, हा एक 10-15% पुढे जास्त नसतो. म्हणजे अतिरिक्त प्रमाणपणे आपण 5-10% जर जास्त किंमत मिळवली तर ती तुमच्या फायद्यात ॲड होते, म्हणजे तुमच्या नक्त उत्पन्नात ॲड होते, म्हणजे तुमचं नक्त उत्पन्न 20-30% वाढून जातं वर्षाचं. हे लक्षात घेऊन याचं व्यवस्थापन आपण केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये की शेतीवर आधारित उद्योग जे आहेत त्यामध्ये तेलाचे उद्योग, तेलबियांचे उद्योग, डाळींचे उद्योग आणि कापसाची सिंगल फेज जिनिंग ज्याला म्हणतो आपण, त्याचा समूहाने त्याचा वापर करायला सुरुवात करणे हे आता फार आवश्यक झालेलं आहे. आणि मग ह्या उत्पादनात आपण उतरल्यानंतर याचे दबावगट आपण तयार करू शकतो किंवा स्थानिक गरजा आपण स्थानिक मार्केट पाहून यशस्वीपणे त्या करू शकतो आणि बऱ्याच युवकांनी यशस्वीपणे हे केलेलं आहे. पण 2-3 गोष्टी आपल्याला ह्याच्यात करावं लागेल की पावसाचा अभ्यास करण्यासाठी भारतीय हवामान विभागाच्या वेबसाईटचा सतत अभ्यास करणे, आपल्या विभागामध्ये असलेल्या वैज्ञानिकांशी संपर्क स्थापित करणे, आपल्या कृषी विभागांच्या कर्मचाऱ्यांशी संपर्कात राहणे, त्यांच्याकडून वेगवेगळ्या योजना समजून घेणे. योजनावर अवलंबून राहू नका, पण ज्यावेळेला संघटित होतो त्यासाठी चांगल्या प्रकारच्या योजनांची आपल्याला मदत होते. कदाचित आपल्या संपर्कात जे कर्मचारी आहेत त्यांच्याही नॉलेजमध्ये, त्यांच्या माहितीत काही गोष्टी नसतात, पण आपण सतत प्रयत्न केला, वेगळ्या वेगळ्या वेबसाईट्स पाहिल्या, वैज्ञानिकांच्या संपर्कात राहिलो किंवा कृषी विभागातसुद्धा खूप जास्त ज्ञान असलेले काही अधिकारी असतात, त्यांच्या संपर्कापर्यंत आपण जाऊ शकलो तर संघटितपणे अनेक चांगल्या गोष्टी आपण करू शकू. पुढचं वर्ष सोयाबीनच्या दृष्टीने असं आहे की ब्राझील, अर्जेंटिनामध्ये परिस्थिती चांगली आहे पिकाची, त्याच्यामुळं फार मोठा राईज सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला मिळेल असं नाही आहे. त्याच्यामुळे योग्य दर्जाचं आणि योग्य प्रमाणाचं उत्पादन घेणं, म्हणजे खूप अतिरिक्त खर्च करून थोडंसं उत्पादन वाढवणं ह्या भानगडीत न जाता जमिनीचा कर्ब टिकून ठेवून योग्य पद्धतीने त्याचं व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. त्याची किडींची माहिती पाहिजे, लष्करी आली नाही पाहिजे म्हणून सोयाबीनच्यामध्ये काही पट्टे सोडावेत, त्याच्यामध्ये पावसाचं पाणी साठून राहतं आणि आर्मी वर्म ज्या वेळेला येतो म्हणजे लष्करी आळी येते त्यावेळेला अशा साठलेल्या पाण्यात त्याला इकडून तिकडं अटॅक करणं मुश्किल होऊन जातं आणि आपोआप त्याचा कंट्रोल होतो. तर साध्या साध्या टेक्निकमधून खर्च न करता जे गोष्टी करता येतील त्या आत्मसात आपण केल्या पाहिजेत. पक्षी थांब्याचा सुद्धा वापर आपण केला पाहिजे, जैविक सापळे जे आहेत त्यांचाही वापर केला पाहिजे, लाईट ट्रॅपचाही वापर केला पाहिजे. या सगळ्या गोष्टीसाठी कमी खर्चात अधिक मोबदला आपल्याला मिळतो, त्याच्यामुळे याचा विचार आपण करावा.
ह्याशिवाय पीक फेरपालट आणि एकूण पीक पद्धती याचा विचार मात्र आपण केला पाहिजे. मी नेहमी सांगत असतो की भारतीय उपखंडात 10% चारा पिकं, 20% अन्नधान्य पिकं, 20% डाळी, 20% तेलबिया आणि 30% कमर्शियल क्रॉप्स म्हणजे नगदी पिकं, असं प्रमाण जोपर्यंत होतं तोपर्यंत ही शेती फार यशस्वी होती. पण आता फ्रॅगमेंटेशन, जमिनीचे तुकडे, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या, धंदे, नोकऱ्या यातून जी शेती केली जाते त्याच्यामध्ये खूप मर्यादा शेतीला येऊन जातात आणि त्यातून फायदा मिळवणं अवघड होऊन बसतं. त्यामुळे शक्य तितके संघटितपणे शेतीमध्ये वावरणं आपण आवश्यक आहे आणि तसा प्रयत्न आपण करावा. काही विशिष्ट प्रश्न तुमचे खरीपाच्या सीझनच्या दृष्टीने असले तुम्ही अवश्य इथं पोस्ट करा, म्हणजे मला त्याचं उत्तर देणं शक्य होईल. आता सध्या मीडियामध्ये दुष्काळाची फार चर्चा आहे, पण मीडियाच्या बांधवांनासुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्राचा किंवा एखाद्या एरियामध्ये जेव्हा जाता आणि तिथे ते तळ दाखवता विहिरीचे, त्यावेळेला तिथं ह्या प्रश्नाच्या तळाला जा की हे पाणी तळाला का गेलं, तिथे पीक पद्धती कुठली होती, त्या पीक पद्धतीतून शेतकऱ्याचा फायदा झाला का, की त्याच्यावर आर्थिक ताण आला आणि रिसोर्सेस त्याचे अजून अडचणीत आले आणि त्या पीक पद्धतीमुळं दुष्काळ पडला का, त्या पीक पद्धतीमध्ये त्याचं इतर काही नुकसान झालं का, जमिनीचे पाणी साठण्याचं प्रमाण किती आहे आपल्याकडं, जमिनीचे वॉटर रिक्वायरमेंट किती आणि इव्हॅपरेशन म्हणजे इव्हॅपोट्रान्सपिरेशन किती वाढलेले आहे, हे बाष्पीभवन त्या परिसराचं किती वाढत चाललेलं आहे आणि ह्या बाष्पीभवनाने कुठल्या समस्या आणि कुठली नवीन आव्हानं उभं केली आहे, याचा अभ्यासपूर्ण रिपोर्ट एखाद्या मीडियाच्या बांधवांनी करावा आणि तो मांडावा. आणि स्पर्धा मग त्या तिथल्या पुढाऱ्याचं तुमचे काय मत आहे आणि विरोधी पक्षाला विचारा, मग यांचं गैरव्यवस्थापन कसं आहे, आलटून पालटून हाच कार्यक्रम का किती दिवस करणार आपण, हा कुठला स्तर आहे आपल्या ज्ञानाचा आणि पत्रकारितेचा. पत्रकारिता तुमची समाजाच्या उपयोगाची व्हायची असेल तर तुमचा अभ्यास वाढवा की ही पाण्याची समस्या निर्माण कधी झाली, ह्या बाष्पीभवनाचा इतिहास काय आहे, ह्या क्षेत्रात कोणी कोणी काम केलं आहे, त्यांच्यापर्यंत तुम्ही गेलात का, महाराष्ट्रामध्ये जो एकूण पाऊस पडतो त्या पावसाचे विभाग किती, मागच्या वर्षी जो पाऊस पडला तर हेक्टरी किती पाऊस पडला, आणि मग आज कळलं का आपल्याला दुष्काळ आहे म्हणून आज आपण आचारसंहितेतून सुटका मागतो. याचं व्यवस्थापन, दीर्घकालीन व्यवस्थापन करायचं झालं तर आपलं वर्तन कसं असलं पाहिजे, कारण हा दुष्काळ हा मानवी वर्तनाशी संबंधित प्रश्न आहे. आणि मग पैसे असतील तेव्हा उधळायचे, नंतर कर्ज मागत फिरायचं, हे अशा माणसाला जसं उन्हाळ माणूस म्हणतो आपण, मग आपला समाज उन्हाळ झाला का, की पाणी आहे तेव्हा ते कसंही वापरायचं, त्यातून ना एम्प्लॉयमेंट क्रिएट होती ना पैसा क्रिएट होतो, नदीचे प्रवाही आटतात, वृक्षराजीवर ताण येतो, जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न निर्माण होतात, समाजाच्या पाण्याचे प्रश्न निर्माण होतात. हे जे झाले आहे याला एकूण समाज म्हणून आपण जबाबदार नाही का, म्हणजे सगळ्यांचाच अभ्यास कमी पडत नाही का, किंवा सगळ्यांना वेळ देण्याची पद्धत, दृष्टिकोन आपला काही डिफेक्टिव्ह आहे का, याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. आणि याचं अंतिम उत्तर शोधण्याच्या दृष्टीने आणि एक सुयोग्य व्यवस्थापन पद्धती विकसित करण्यासाठी या सगळ्यांनी आपण याचा विचार केला पाहिजे असं मला वाटतं. जय किसान, धन्यवाद.